करलहट्टी येथील विवाहितेचा विहिरीत पडून बुडून मृत्यू. करलहट्टी, तालुका कवठे महांकाळ येथील सारिका धोंडीराम पडुळकर, वय अठ्ठावीस, राहणार करलहट्टी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली या गेल्या चार पाच दिवसांपासून बेपत्ता होत्या. आज त्यांचा मृतदेह गावातीलच एका सामायिक विहिरीमध्ये आढळून आला आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. सदरची घटना आज दुपारच्या सुमारास उघडकीस आली आहे. सारिका धोंडीराम पडुळकर या गेल्या चार पाच दिवसांपासून घरातून कोणाला काही न सांगता निघून गेल्या होत्या. सारिका पडुळकर यांचा शोध सुरू होता. आज दुपारच्या सुमारास त्यांच्याच नातेवाईकांच्या सामायिक विहिरीमध्ये पाण्यात पडून बुडून मयत अवस्थेमध्ये सारिका पडुळकर यांचा मृतदेह मिळून आला आहे. याबाबतची फिर्याद पोलीस पाटील प्रवीण हरिबा हजारे, राहणार करलहट्टी, तालुका कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे हे करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.